नमस्कार, मी API Pandurang Jadhav, Ganeshpeth police station, Nagpur city. आपल्याकडे CR number 597/25, कलम 103(1), 352, 3(5), त्यासोबत BNS सोबत सहकलम 425 भारतीय हत्यार कायदा, सहकलम 135 मपोका हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दिनांक 26/11/2025 रोजी. या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की यातील जो मृतक मुलगा आहे अमन मेश्राम, यातील जे आरोपी आहे, महिला आरोपी तेजस्विनी जगन कावळे या मुलीसोबत एकतर्फी प्रेम होतं आणि त्यातूनच तिला तो नकोसा होता आणि ती त्याला आवड करायला लागली. त्याच्यावरून त्यांच्यामध्ये तो मुलगा जरा पॉझिटिव्ह असल्यामुळे तो दिनांक 25/11/2025 रोजी गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या गाडीखाना मैदानासमोर जो रस्ता आहे त्या ठिकाणी आला होता तिला भेटायला. तर जी मुलगी आहे तिच्यासोबतचे जे दोन आरोपी आहेत, अमित रामराव शिवरकर आणि हेमंत चैतन्येश्वर बागडे, हे असे तिघजण मिळून, ती मुलगी आणि ते दोघं जण असे मिळून त्या ठिकाणी आले. आल्यानंतर अमन जो आहे त्याचा तिच्यावर जो राग होता त्यातून त्याने तिला शिवीगाळ आणि मारहाण करायला सुरुवात केली. ते पाहून जो यातील आरोपी आहे, मुख्य आरोपी आहे अमित, तर तो जो अमित शिवरकर आहे याने त्याच्याकडे पळत पळत जाऊन त्याच्या डाव्या छातीच्या खालची भागावर त्याने चाकूने वार केला आणि तो जागीच त्या ठिकाणी एक्सपायर झालेला आहे. तर या अनुषंगाने आपण नमूद गुन्हा नोंद केलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये यातील तिन्ही आरोपितांना आपण अटक केली आहे. सध्या ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे. त्याच्यामध्ये जो अमन जो आहे त्याचं तिच्यावर प्रेम होतं, परंतु तिचं अमितवर प्रेम होतं असं म्हणता येईल आपल्याला. यातला जो आरोपी आहे, त्यातला अमित शिवरकर जो आरोपी आहे तो पारडीला राहणार आहे, पण तो मूळचा भंडाऱ्याचा आहे. हेमंत चैतन्येश्वर बागडे हा देखील बाजारटोली शहापूर भंडाऱ्याचाच आहे आणि मुलगी जी आहे ती सुद्धा भंडारीचीच आहे. तेजस्विनी जगन कांबळे ही मुलगी पवनी बोरगाव खांबाडी भंडारा या ठिकाणची राहणार आहे. तो आरोपी आहे अमित शिवरकर, तो एका हॉटेलमध्ये काम करतो गुंगावला. दुसरा जो आहे तो शिकतोय हेमंत बागडे. यातली जी मुलगी जी आहे ती तेजस्विनी कावळे ही सुद्धा डीमार्टमध्ये काम करत होती आणि जो मृतक आहे तो सुद्धा ब्लिंकिटमध्ये काम करत होता. इकॉनॉमिकली इतकं काही खूप त्यांचं असं मोठं हे नव्हतं, कामच करत होते सर्वजण, सर्वसामान्य असं त्यांचं बॅकग्राऊंड आहे.